चल, तुला खरं सांगू का, ही जी दिसतंय का नाही, हे सगळं आपलंच आहे.
हा. हा. होय.
हे आंब्या झाड ये इथं, इथे ये. बस इथं, ये मोर बस इथं, सावलेलं बस.
हो.
दाट सावले आहे. तुला आंबा आवडतो का?
हो, आवडतात की.
मग रस आवडतो का डायरेक्ट आंबाच आवडतात?
दोन्ही पण आवडतं.
मग माझा आवडत असेल की ती म, बाटलीतला पेच.
हा, काय बोलताय असं?
अग माझा नाही ते स्लाइस बीस तसलं ती. अग अख्खा आंब्याचं बनवून येत.
हा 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 हा, अच्छा ते होय.
हा तीच तुला सांगतो, ती बाटल्या जी असतात ना बाटल्या माझाच्या, त्या सगळ्या बाटल्या इथनं पॅकिंग होऊन जाते.
मी बरं. हा. हा. होय.
हे आंबा बिंब त्यासाठीच बनवलं आपण.
हा. अच्छा.
सेंद्रिय आंबा आहे, सेंद्रिय.
सेंद्रिय आंबा.
दर दोन दिवसाला आंबा लागतोय आंब्याला.
हा.
मरणाचा आंबा. कंपन्याची कंपन्याची लाईन लागते नुसती लाईन.
होय.
आ तुला सांगतो, कोट्यवधी रुपयाचा इन्कम आपला रोजचा.
हम्म.
हम्म टाटा बिर्ला अंबानी आपलं स्लाइसचं आंबा तीच नेत्यात.
हा. हा. होय.
लय आवडते त्यांना, मला पर्सनल फोन करतात.
खरं का काय?
हा आता हे जे दिसतंय ना मोकळं, ह्यात सगळा आंबाच लावून टाकणार आहे आपण.
हा. होय.
हं पण माझं झालंय काय, मला एकट्याला होतोय लोड.
हम्म. हम्म.
मला बी वाटतंय माझ्या ह्या दिलाची राजकुमारी कोणीतरी तुमच्यासारखी व्हावी म्हणून.
होय.
मग तिला नुसती मी आंबे उठवणार.
हा.
आला आंबा की तोडायचं की लगे पार्सल करायचं, आला आंबा की तोडायचं लगे पार्सल करायचं. नुसता तिनं गालाच मापायचा रोजचा.
हा.
हा हाय काहीच नाही. बघा विचार करून जमतय का मग? हम्म?
माझा झालाय विचार.
झालंय.
हो.
अगं बया, खरं होय?
हो, खरं सांगते.
खरं मग आता कशाला लय काय करायचं, मग कुठेतरी वाजवा आपलं टमटम आपलं साध्या पद्धतीनं.
एवढं लवकर?
मग आपल्याला हाय काय म्हणजे ढिलं पडायचंच नाही. एकदा का झालं दोन चार पोरं झाली वर्षभरात, म्हणजे कसं ती बी पोरं आला आंब की लगेच पार्सलला, आला आंब की लगेच पार्सलला.
हा.
हा
हा.
तसला ठेवायचं ना आपल्या हागर ठेवायचं नाही. एकदा सगळं सरसकाटच करून टाकायचं. हाय ना ओके मग?
हो.
अयो
आहे.
होय म्हणले गाड्या. आता चला मग, आता कशाला लय गडबड करायला, आता जाऊया मग इकडे एखाद्या मंदिरात आणि टाकू उरकून साध्या पद्धतीनं. कसं आहे, मोठं लग्न करायचं म्हटलं की माझं जोडीदार मोठं मोठं टाटा बिर्ला अंबानी सारखं, परत ते येणार, त्यांना हाय पाय जेवण बिवण करावं लागणार.
हा.
त्याच्यामुळं काय होतं माहिती आहे का, त्यांना केलं म्हणजे बाकीचे परत पाहुणे रावळे माझे, अं, ह्याला माझे पाहुणे ते श्रीलंकेला आहे, ते बांगलादेशला आहे, ते परत आपल्या ऑस्ट्रेलियाला आफ्रिकाला ह्याला त्याला पाहुणे येते, सगळे येणार. चार गाव पुरा नाही बसायला, म्हणून आपलं टाकू उरकू.
हो.
चला, कशाला हाय गाय करायची. हातात हात धर, दमाने चाल, घसरून पडशील. कसं आहे, हाय ते आपल्या अँब्युलन्स लावले त्या साईडला चार पाच पेंटिंगला असते त्या सदाना कदा. चल.